गाड्या सुटल्या. लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त माननीय हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मायणीकरांचं आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व पप्पाच. सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1चा निकाल आहे. आज क्रमांक 7 वर धावलेली गाडी बापूसेठ पिसाळ 1555 चोराडे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या आप्पा ड्रायव्हर कारुणकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला स्वर्गीय भरतदादा भोईर पडगे पनवेल, प्रांज पप्पू सेठ सूर्यवंशी वांगी याच्या ठिकाणी किरण शेठचा काळीज या ठिकाणी महबूब पळाला, त्या जोडीला डावीला पळाला थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांनी विजेत्या बैलगाडी.